काय?
काय झालं मागणार?
बघत म्हातारी गेले घरात वाटतं ताप म्हणत होतं आणि म्हातारी गेली.
जेवाय गेलंय का? चल जाऊ.
का?
पैसे.
थांब की आता एवढा पाच या येणार.
कवा यायचं?
5 तारीख किंवा
पाच हात वर व्हायला.
होय.
तिथं आत काय नुसतं सारवून घेतलं म्हणजे.
तू जाते फिरायला आणि म्हातारा देत इथं ताप.
काय त्या म्हाताऱ्याला पुरतो?
हा.
रात्री हो मी भाकरी करते आणि गेलती देवाला.
हा, आम्ही गेलतो की.
हा, आणि कोण साखर नेली त्या शिवानीला माहित.
कसली साखर?
खायची.
मग?
नेऊन ठेवली तिकडं चोराच्या पोटचं. आता गावात नेऊन अंडी ऐकल्या ती मला म्हणतो अंडीच गावली नाही.
अंडी कोण इकलंय?
म्हाताऱ्याने.
म्हाताऱ्याने अंडी ऐकली गावात नेऊन. म्हातारीला म्हणते अंडीच गावली नाही. कोंबडी दे की मला एखादी खुडूक असली तर.
खुडूक तर नाही म्हणतो मी बोंबालती.
काय लाका म्हातारी.
डालून कोंबड्या खुडूकच व्हायना.
थांब, उतरतो उतरतो.
कोंबडीच खुडूक व्हायना. चल वाढ.
आता बसला असन, दिला असन जेवायला.
हा.
काय बाहेर आला दिसतंय.
आलंय.
हम्म.
मग देते त्याला घरात अशी हेच पाहिजे. बोकड्याला म्हणलं न्यावं उलटी.
कुठे चाललंय आता?
जेवाय वाटते की.
जेवाय वाढाया. तुम्ही कुठे गेलता साहेब?
मका भिजून आता दोन वापर राहिलेली ती देवकाच्याचं त्यांचा कॉक फिरून दिला. आपली मोटर बंद केली. आता इथलं कांतोडी माझ्यातलं कॉक फिरून यायचं आणि गावा पाणी घ्यायचं. भूक लागली. अय टकलू दादू, ऐ ऐ डेरक्या, जेवाय चल. दादा, चल जेवायला.
इकडं म्हणा.
दाद्या, इकडे ये. बायको, चल की जेवाय. ऐ चल जेवाय. बसली तर निसती उन्हाला. एवढी थंडी वाजती का? मग काय, मग आवाज निघाला काय?